नवरा तुम्हाला मदत करत नाही, पण माझ्या नवऱ्यानं मला बायको म्हणून आणली आहे, कामवाली म्हणून नाही. त्याच्यामुळे तोही काम करतो, मीही काम करते आणि माझ्याकडे बा कामवालीसुद्धा बाई आहे. म्हणजे खूप बेसिकपासून अक्षरशः मी किती चार्जेस करते, म्हणजे ब्रँडला किती चार्ज करते कमर्शियल, हे सुद्धा मी काही लोकांना सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तेच माझ्या डोक्यावर नाचायला लागलेत. जेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी आयत्या मिळतात ना, तेव्हा तुम्हाला त्याची किंमत नसते. पण जेव्हा तुम्ही फ्रॉम स्क्रॅच सगळ्या गोष्टी केल्यात ना, तर तेव्हा तुम्हाला माहिती आहे तुम्ही त्या गोष्टीसाठी किती ख खर्च केला आहे, आपला वेळ किंवा पैसा म्हणा, काहीही गोष्टी म्हणा. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आजचं थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की आजचा व्हिडिओ नॉर्मलपेक्षा थोडासा वेगळाच आहे. आज मी स्पेशली त्या कमेंट्सवरती बोलणार आहे जे मागच्या खूप दिवसांपासून मला येत आहेत. दोन दिवसापूर्वी मी एक कम्युनिटी पोस्ट अपलोड केली होती आणि तिथे काही स्क्रीनशॉट्स टाकले होते की मला खरंच इच्छा नाही यावरती बोलायची, पण तरीसुद्धा त्याच्यानंतर त्या बायका जरी शांत झाल्या किंवा त्यांना जरी थोडीशी पॉईंट पर्सेंट जरी लाज वाटली, तरी पण ज्या दुसऱ्या आहेत ना, ज्यांचे मी स्क्रीनशॉट टाकले नाहीत, तर त्या परत येऊन ती घाण करतच होत्या, असं होत होतं. आणि आत्ता तर मी त्यांना ब्लॉक करणारच आहे, पण मला असं वाटलं की थोडंसं ह्यांच्याबद्दल बोलावं, कारण आता नवीन वर्ष लवकरच चालू होणार आहे आणि मला ह्या दोन हजार चोवीसचं जे काही चांगलं वाईट घडल्यात गोष्टी, त्या मला इथेच सोडून द्यायच्यात आणि मला पुढे जा जायचं आहे माझ्या आयुष्यामध्ये. म्हणजे बाकी लोकांना कितीही तिथेच राहायचं असेल तर मला हरकत नाही, तुम्ही आरामात तिथेच राहू शकता, पण मला माझं आयुष्य पुढे न्यायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं की आपण ह्या गोष्टीवरती बोलणं गरजेचं आहे कुठेतरी. आणि बऱ्याच लोकांना वाटतं की तुम्ही यूट्यूबवरती आहात तर नाही, तुम्हाला हे सहन केलंच पाहिजे, तर असं अजिबात नाही. आम्ही यूट्यूबवरती दाखवतो काही गोष्टी, याचा अर्थ असा नाही की तुम्ही आम्हाला येऊन काहीही बोलू शकता, बरोबर आहे. जसं तुम्ही निगेटिव्ह पॉझिटिव्ह बोलू शकता, तसं तुम्ही बरोबर आहे निगेटिव्हसुद्धा बोलू शकता, पण तरीसुद्धा एक लिमिट असते किंवा एक भाषा असते सांगण्याची, त्या पद्धतीने तुम्ही बोललात तर काही हरकत नाही आहे. पण आता थोडंसं डोक्याच्या वरती पाणी चाललं होतं म्हणून म्हटलं की आपण काहीतरी गोष्टी ह्याच्यावरती बोलल्या पाहिजेत. आता होतंय काय ना, ही सगळी निगेटिव्हिटी माझ्या आयुष्यात नव्हतीच कधी. कारण कसं होतं ना, आपण जेव्हा प्रामाणिक असतो, आपले प्रयत्न प्रामाणिक असतात, आपण एखादी गोष्ट शंभर टक्के देऊन करतो ना, तेव्हा आपल्याला नक्कीच सक्सेस मिळतं, हे तर तुम्हाला सुद्धा मान्य असेल. पण जेव्हा आपण काही गोष्टी करतोय, फक्त दिखाव्यासाठी करतोय किंवा काहीही असेल, काहीही असू शकतं याच्यामध्ये, तर तेव्हा आपल्याला कुठेतरी सक्सेस नाही भेटलं किंवा मग कुठेतरी जेलसी निर्माण झाली की मग अशी खूप निगेटिव्हिटी पसरवण्यात येते, जी मागच्या काही दिवसांपासून माझ्या बाबतीत होत होती. म्हणजे जसं की कमेंट सेक्शन थ्रू म्हणा किंवा बाकी खूप वेगवेगळ्या पद्धतीने म्हणा, आणि मी त्याच्याकडे खूप दुर्लक्ष केले. कारण एकच होतं की अभिजितचं होतं की यार तू सोड, जे लोकं तुझ्या आयुष्यात एक्झिस्टच करत नाही तू त्यांच्यासाठी कशाला बोलतीये भक्ती. आणि मला असं वाटतं हा धाक किंवा हे नवऱ्याचं असलं पाहिजे. निव्वळच असं काहीतरी आपल्याला घरचे, नवरा, काहीच कोणी काहीच म्हणत नाहीये ना, तर मग ह्या अशा सगळ्या गोष्टी घडायला लागतात. तर तीन चार दिवसांपासून ह्या गोष्टी होत आहेत अजून, की अ, अ, तू अशीच आहे, तू तशीच आहे, भक्ती अशीच आहे, कोणाच्याही कमेंट सेक्शनमध्ये जायचं आणि भक्तीबद्दल बोलायचं. आता मी अ, खरं सांगते, दोन व्लॉगर्सचे व्लॉग्स बघितले तर ते बघते, तो वेळ नसेल तर तोही बघत नाही, तेही माझ्या मैत्रिणींचे. हं? आता अ, त्याच्या व्यतिरिक्त मी कुणाच्याच कधी व्लॉग्स बघायला जात नाही. मला बाकी जे काही येतात तर ते माझे जे काही फॉलोअर्स वगैरे आहेत तर ते मला डी एम करतात की हे बघ तुझ्याबद्दल अशी अशी निगेटिव्हिटी पसरवण्यात येते. पण मी स्वतः जाऊन कधीच त्यांचे व्लॉग बघत नाही किंवा काहीच बघत नाही. मग ते माझ्या जवळचे असू देत, लांबचे असू देत, पॉझिटिव्ह असू देत, निगेटिव्ह असू देत, कोणीही असू दे, मी ते कधीच बघत नाही. आणि आता तर मनूमुळे तर तेवढा वेळ पण नाही मिळत, हे असं पण आहे. त्याच्यामुळं मग मला तिकडूनच कळायच्या गोष्टी. आणि त्यानंतर मला असं झालं की यार काय बोलायचं आपण ह्याच्यावरती, आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कुणी काही येऊन बोललंय का, नाही ना, मग काय गरज आहे ह्याच्यावरती बोलायचं, असं मला वाटायचं. पण आता होतंय असं, तू खूप ओव्हर ॲक्टिंग करतीये, तू खूप गावठी आहेस, अं, त्याच्यानंतर काय, अं, ही खूप फेक आहे, अं, ह्याच्यानंतर अं, ही म्हणजे ही खूप अशी आहे, ही खूप बारीक आहे, बॉडी शेमिंग करणं. म्हणजे हे बॉडी शेमिंगचं तर मला असं झालं आहे की जेव्हा तुम्ही काहीच नाही करू शकत ना, तेव्हा तुम्ही हे असं वाक्य बोलू शकता किंवा तुम्ही बॉडी शेमिंग करू शकता. भक्ती आत्ता जिथे आहे त्याच्या तुम्ही इथे सुद्धा येऊ नाही शकत, आणि जेव्हा तुम्ही इथे येऊ नाही शकत ना, तेव्हा इथल्याला पाडण्यासाठी तुम्ही इतक्या खालच्या थराला जाऊ शकता की बस. आणि त्याला काही इन्फ्लुएन्सर किंवा मग यूट्यूबर जे असतात तर ते सपोर्ट करतात की यार काय हिच्यामध्ये, ह्या टाईपमध्ये. माझ्यामध्ये जे आहे ना ते तुम्हाला मिळवता येत नाही आहे, ही खरी गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे ती जेलसी इतकी निर्माण होतीये, हे कमेंट्स करणाऱ्यांबद्दल बोलते, इतकी निर्माण होतीये की मग ते तू बारीकच आहे, अं, काय अं, हाडाचा सापळा दिसतीयेस, त्याच्यानंतर तू स्वतःकडे लक्षच देत नाही, किती पैशाच्या मागे लागली बाबा, खात पीत जा. अरे तुम्हाला एवढी काळजी आहे माझी, दोन वेळेचा टिफिन दिला पाठवून तर चालेल मला, काहीच हरकत नाही आहे. म्हणजे इतकी काळजी असते काही काही जणांना, मला खरंच आश्चर्य वाटतं. म्हणजे तुम्ही खरंच दोन टायमिंगचा टिफिन, दोन नाही ॲक्च्युली मी जर डाएट करायला चालू केलं तर पाच सहा वेळेला मला खायला लागतं, तुम्ही तेवढं जरी दिलं ना तर मला चालेल. <laughs> पण तुम्ही असं कसं काय बोलू शकता एखाद्याला? एखादं बारीक आहे, तुम्ही त्याला बोलणार की हाडाचा सापळा दिसतोय. माझी मैत्रीण तनया, जिला की तुम्ही सगळे ओळखत असाल, ती एवढी मेहनत करतीये बिचारी, तरी तिला काही जण जाऊन काय बोलणार, तू किती जाडी आहे, तुझ्या नवऱ्याला कसं काय काय वाटत नाही. म्हणजे आम्हाला हे कळलंय, म्हणजे मीच नाही पण आमच्या ग्रुपमध्येही कळलंय की ही निगेटिव्हिटी कधीपासून चालू आहे, किंवा मग हे लोक आपल्याच का मागे लागलेत, किंवा मग अ, हे म्हणजे असं मला वाटायचं ना पहिले की हे माझ्यासोबत होते का, तर हे माझ्यासोबत होत नाही आहे, हे बाकी पण बऱ्याच जणांसोबत होत आहे. पण तरीसुद्धा तुम्ही अशा निगेटिव्हिटीने का येता, मला हेच नाही कळत. म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुखी नाही आहेत का? कारण ही लोकं, हीच लोकं ती असं क- वागू शकतात जी स्वतःच्या जीवनामध्ये सुखी नाही आहेत, ज्यांचा नवरा त्यांना चांगलं वागवत नाही आहे. अक्षरशः मला त्या दिवशी एक कमेंट आली, की तुझा नवरा कसा सतत कामच करत असतो गं, आमचा तर नवरा अजिबातच करणार नाही, तुझा नवरा तर बैलच आहे. म्हणजे तुमचा नवरा काम करत नाही घरातलं म्हणजे माझा नवरा बैल आहे असा अर्थ होत नाही ना. मी त्यांना एकदम सरळ शब्दामध्ये उत्तर दिलं की तुमचा नवरा तुम्हाला मदत करत नाही, पण माझ्या नवऱ्यानं मला बायको म्हणून आणली आहे, कामवाली म्हणून नाही. त्याच्यामुळे तोही काम करतो, मीही काम करते आणि माझ्याकडे बा कामवालीसुद्धा बाई आहे. मला जर त्यानं फक्त कामवाली म्हणून आणली असतं तर मी दिवसभर कामच करत बसले असते. त्यानं मला बायको म्हणून आणली आहे, त्यामुळे मी ती करते. पण तुम्हाला जर ह्या गोष्टी कळत नसतील तर तुमचा जो कोणी मर्द आहे ना, जो तुमचा बैल नाही आहे, मर्द आहे तुमचा, तर त्या मर्दाला सांगा थोडंसं तुम्हाला समजून सांगायला. मग ह्यात कुठे चुकीचं? मग त्यानंतर ती कमेंट डिलीट झाली. असं होतं. थोडेसे चांगले कपडे नाही घातले, चांगले कपडे नाही घातले इन the sense की पंजाबी ड्रेसेस, टॉप आणि काय आपलं जे काही प्लाझो वगैरे असते ते ते घातलं तर भक्ती खूपच गावठी आहे. भक्तीने टी शर्ट, पॅन्ट किंवा अजून असं काही वेगळं करायला गेलं तर तो खूप भक्ती खूपच ओव्हर ॲक्टिंग करते. म्हणजे फक्त वेस्टर्न वेअर घातले म्हणजेच भक्ती खूप ओव्हर करते किंवा ही खूपच अशी, असं नाही होत ना. मला मी ते दाखवते जे मी आहे. भक्ती अशा अवतारात आहे तर भक्ती अशीच आहे, भक्ती घरी अशीच असते आणि हे भक्तीचे एकदम कम्फर्ट झोन आहे हे मी दाखवते. जेव्हा भक्ती चांगल्या याच्यामध्ये असते की यार भक्ती अशी पण आहे, मी हे दाखवत असते. पण मला असं कधीच जमणार नाही की खोटा मुखवटा घ्यायचा आणि इकडे तिकडे फिरायचं, अजिबात नाही. किंवा व्हिडिओसाठी तर मला असं कधीच जमणार नाही की मी खोटा मुखवटा घेऊ. आणि तुम्हाला ते अपेक्षित असेल तर सॉरी, तुम्ही माझं चॅनल अनसबस्क्राईब केलं तरीसुद्धा चालेल, कारण मला नाही जमणार ते. असं नाही की हां मी खूप असं मला दाखवते सभ्य की नाही मी खूप अशी आहे आणि मग असते काहीतरी वेगळं, हे मला असं जमणारही नाही, असं आहे. त्यामुळं काय होतं ना, तुम्हाला ती पॉझिटिव्हिटी पचवायलाच म्हणजे जड जाते की यार ही अशी कशी आहे, मी अशीच आहे आणि त्याच्यामुळे मग मी असंच दाखवू शकते. तुम्हाला खरंच ते पचवणं होत असेल तरच मला सबस्क्राईब करा, नाही केलं तरीसुद्धा चालेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ते चालू होतं ओव्हर ॲक्टिंग खूप करते. मग मी त्याच्या म्हटलं की त्याच्यावरती रिप्लाय दिला की मी माझ्या जीवावरती ओव्हर ॲक्टिंग करते. तर एकीचं होतं की तू असं कसं काय बोलते, तू पब्लिकच्या जीवावरती करते वगैरे वगैरे. एक मला साधा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला सगळ्यांना, जर मी लग्न झाल्याच्या नंतर माझं यूट्यूब चॅनल चालू केलं नसतं तर तुम्हाला दया आली असती की यूट्यूबला दया आली असती की अगो बाई ही पोरगी तर काहीच करत नाही आहे, हिला थोडेफार पैसे नेऊन देऊ का मी? आली असती का कोणाला दया? किंवा तेव्हाचं तो सोडून द्या, आत्ता जरी मी माझ्या घरामध्ये काहीच केलं नाही, मी माझं यूट्यूब चॅनल बंद केलं तरीसुद्धा तुम्हाला कोणाला दया येणार आहे का? तुम्ही मला कोणी पैसे आणून देणार आहेत का यूट्यूब पैसे आणून देणार आहे? नाही देणार ना. मी माझ्या पॉडकास्टमध्ये पण सांगितलेलं की हे सगळ्यांची मेहनत असते ना, की हां मी आत्ता बोलले की माझ्या ह्याच्यावरती करते, मी काहीतरी कष्ट केलेच आहेत ना त्याच्यासाठी, मी काहीतरी कष्ट करते, मग त्याच्यानंतर तुम्ही ते बघताय, असं थोडंफार असेलच ना की निव्वळ मी सगळं दुसऱ्याच्या जीवावरती करते. काहीतरी लिमिटेशन्स ठेवा. मागे मी आईकडे गेले होते, त्याच्यानंतर अशी कमेंट आली होती की तुझ्या आईवडिलांकडे काही आहे की नाही, तू तर त्यांना फर्निचर पण दिले. तुम्ही कशाबद्दल बोलताय कळते का तुम्हाला? ते माझे आई-वडील आहेत, त्यांनी मला जन्म दिलाय. तेवीस चोवीस वर्ष त्यांनी मला खूप छान प्रकारे सांभाळले. आणि तुम्ही ज्या फर्निचरबद्दलची गोष्ट करताय ना, तर ते पण त्यांनीच मला दिलेले. ते काही मी इथे विकत नव्हतं घेतलं. म्हणजे तुम्हाला अशी थोडीही तुमच्यात बुद्धी नाही आहे की तुम्ही काय बोलताय आणि काय करताय. ते फर्निचर मला लग्नात दिलेलं, त्यांनी त्यांच्या पैशाचंच त्यांनी मला दिलं होतं, जे मी परत त्यांना दिलं. ह्याच्यामध्ये माझ्या आईवडिलांकडे काही आहे काही नाही आहे हे म्हणजे काय ना, त्यांचं तिथे घरच नाही आहे. आता एक काम करतील ते, ते छत्रपती संभाजीनगरला राहायला आले ते तिथे एक घर घेऊन ठेवतील, ते पुण्याला राहायला आले ते तिथे एक घर घेऊन ठेवतील, भैया जर पुढे चालून मुंबईला गेला तर तिथे पण ते घरच घेऊन ठेवतील. म्हणजे तेच काम करतील ते. एकुलता एक त्यांना मुलगा आहे आणि सतराशे साठ घरं घेऊन ठेवतील ते. त्याच्यामध्ये मी असं म्हणलं की आमच्या गावाकडे मोठं घर आहे, तर हा मग त्या मोठ्या घराचा तू होम टूर देशील का? अगं बायांनो, मी तो आधीच दिलाय. मी जे आहे तसं दाखवते. माझं आत्ताही घर, आत्ता जो काही पसारा आहे ना, जेव्हा कधी असतो ना, मी तसं दाखवते. अजिबात मला आवडत नाही की चल हे सगळं हां छान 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 क्लीन करू आणि लगेच दाखवू भक्ती किती छान छान घर ठेवते. नाही, तरीसुद्धा माझं घर टापटीपच दिसतं, कारण मी सतत आवरतच असते. फक्त व्हिडिओमध्ये आवरते असं नाहीच आहे. तो माझ्यातला एक असा चुकीचा गुण आहे असंही म्हणू शकता तुम्ही, की मला सारखंच घर आवरायचं असतं किंवा मला सारखीच स्वच्छता पाहिजे असते. आणि त्यामुळं कधी कधी माझ्या घरच्यांना पण त्रास होतो की अगं बाई तुझी स्वच्छतेमुळे तू आम्हाला असं पण नाही करू देते, म्हणजे राडा पण नाही होऊ देते असं. पण तुम्ही म्हणजे एवढ्याच कमेंट्स नाही आहेत, बाकी इतक्या सगळ्या गोष्टी होत्या. बॉडी शेमिंग तर सगळ्यात मोठे आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ह्याला काही यूट्यूबर सपोर्ट करतात ह्याची मला खरं तर अक्षरशः कमाल वाटते. म्हणजे एखाद्याला जर पुढं नाही जाता येते तर तुम्ही किती खालच्या लेवलला जाऊ शकता. मला तर ह्याचा अनुभव तीन चार महिन्यापूर्वीच आला की कोण कसं वागू शकतं आणि कोण कसं नाही. आणि त्यानंतर खरं सांगते म्हणजे मला इतके डी एम्स येतात की आता पॉडकास्ट झाल्यानंतर तर मला इतके डी एम्स आलेत की भक्ती आम्हाला चॅनल ग्रो करायचं आहे, प्लीज आम्हाला त्याच्यासाठी हेल्प कर किंवा काय होईल तेवढ्यांना तर मी रिप्लाय देतेच. असं नाहीच की मी कधी रिप्लाय देत नाही, पण माझ्या मनामध्ये एक इन्सिक्युरिटी असते की यार आत्ता मी हिला सगळं सांगतेय, आमचं पुढे छान छान बोलणं होईल आणि पुढे हीच माझ्या डोक्यावर बसली तर परत काय करू? कारण असं माझ्या बाबतीत घडलेलं आहे. म्हणजे खूप बेसिकपासून अक्षरशः मी किती चार्जेस करते, म्हणजे ब्रँडला किती चार्ज करते कमर्शियल, हे सुद्धा मी काही लोकांना सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तेच माझ्या डोक्यावर नाचायला लागलेत. त्याच्यामुळे ती कुठेतरी इन्सिक्युरिटी निर्माण झाली. आणि अशामुळं काय होतं ना, ह्या वाईट लोकांमुळे जी चांगली लोकं आहेत ना समाजात, ती सुद्धा बदनाम होतात. किंवा कधीतरी मला असं होतं, त्यामुळे मी असं पण वागू शकते की यार नको हिला रिप्लाय द्यायचा, होऊ शकतं असं ना. कारण शेवटी कसं होतं, आपण म्हणतो ना की आपल्याला जर दूध पळालं तर आपण ताकसुद्धा फुंकून पितो. सो तशी माझी अवस्था झालेली आहे आत्ता. आणि मला असं नाही म्हणायचं की तुम्ही जर छोटे यूट्यूबर्स आहेत किंवा मग तुम्ही पुढे जाण्यासाठी असं काहीतरी घाणेरडेपणा करताय करताय. कारण त्या दिवशी मला एक आलं होतं, काय मला ते यूट्यूबचं नाव नाही माहिती, पण काहीतरी शंभर दोनशेच्या वगैरे आसपास सबस्क्रायबर्स होते आणि ते कंटिन्यू मला निगेटिव्ह कमेंट्स करत होते अबाउट बॉडी शेमिंग. तर तुम्हाला फक्त पुढे जाण्यासाठी तुम्ही हे जर असं करत असाल ना तर प्लीज नका करू, कारण ह्यामध्ये ना खूप सारे असे पण यूट्यूबर्स असतात जे स्वतः मेहनत करतात आणि ते मागे राहतात. म्हणजे आता एक मी उदाहरण देते, माझ्या खूप जवळची व्यक्ती आहे पल्लवी, जी माझी खूप छान मैत्रीण पण झाली यूट्यूबमुळेच. खरं तर मी तिला स्वतःहून कॉन्टॅक्ट केला होता आणि तिला पण नंतर असं झालं की अरे यार भक्तीचा मला मेसेज आला, कसं काय आला असेल. तिला सुरुवातीला भीती पण वाटलेली की हिनं मला कसं काय मेसेज केला असेल, हिचे तर एवढे एवढे सबस्क्रायबर्स आहेत वगैरे, असं तसं काही झालं का नेमकं काय असं. पण ती इतकी चांगली व्यक्ती आहे, इतकी मेहनत करते, अजिबात कधीही कुठलाही फेकनेस व्हिडिओमध्ये नसतो, कुणालाही काहीही बोलणं नसतं, आपलं काम भलं ना आपण भलं. आणि अशी लोकं मला खरंच खूप जास्त आवडतात. आणि मला पण असं कधी कधी तिच्याकडून मोटिवेशन मिळतं की यार पल्लवी तू इतकं सगळं कसं काय मॅनेज करते. आणि मी तिला पण दिवसातून एकदा तरी हा प्रश्न किंवा आठवड्यातून एकदा तरी हा प्रश्न मी तिला विचारते. तर असे ना की आपले छो आपल्यापेक्षा छोटे चॅनल्स आहे याचा अर्थ असा नाही की नेहमीच ते खराब असतील. तर असे सुद्धा पल्लवीसारखे सुद्धा मला काही काही लोकं भेटतात आणि खरंच मी त्याच्यासाठी खरंच खूप जास्त ग्रेटफुल आहे की माझा नवरा असेल, माझी एवढी गोड मुलगी असेल, त्याच्यानंतर माझे आईवडील असतील, माझ्या सासरचे माझे सासरे किंवा नंदा किंवा बाकी माझ्या मैत्रिणी, मग त्या यूट्यूबमुळे झालेल्या असतील, बाकी तर माझ्या कोणी मैत्रिणी नाही आहेत पण यूट्यूबमुळे झालेले असतील, माझे काही मोजके नातेवाईक, हे माझ्यासोबत इतके चांगले आहेत आणि खरंच मी त्याच्यासाठी खरंच खूप जास्त ग्रेटफुल आहे. म्हणजे असं होतं ना की आपला खूप मोठा काही हे नाही आहे की माझं एवढं फ्रेंड सर्कल आहे, माझं एवढं हे तेवढं ते, पण जे काही मोजकी लोकं आहेत ना ते खरंच खूप चांगले आहेत आणि मनापासून ते आपलं आपल्यावरती ट्रस्ट करतात किंवा हा तू कर मी आहे पाठीशी असं बोलणारी लोकं आहेत. आणि म्हणून खरं तर मी हे सगळं करू शकते. मला पल्लवीचं उदाहरण मुद्दाम द्यावंसं वाटलं की असे सुद्धा लोकं आहेत जी फक्त मेहनत करून पुढे येतात. कारण कसं असतं ना, तुम्ही असं काहीतरी वाईट कमेंट्स करून तुमचं चॅनल जर तिथे ग्रो करायला बघत असाल तर हे फक्त खूप कमी टाईम पिरियडसाठी असतं. हे काय पूर्ण परमनंट नाही आहे की तुम्ही लगेचच एखाद्याला बदनाम केला आणि लगेचच तुम्ही तिथे मोठे झालात, असं होत नाही. शेवटी तुम्ही कसे आहेत ना तर ते तुम्हाला दिसणारच आहे तुमच्या पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये. आणि त्या बाईने तर ना अक्षरशः स्वतःच्या मुलांना ते व्हिडिओज बनवायला लावले, स्वतः पण नाही आहे त्या व्हिडिओमध्ये, मुलांना बनवायला लागले. तर तिच्या डोक्यामध्ये हे पण नाही आहेत की यार आपण ह्या आपल्या मुलांच्या चॅनलवरतून निगेटिव्ह कमेंट्स करतोय, त्याचा इम्पॅक्ट आपल्या मुलांवरती सुद्धा होऊ शकतो. तुम्ही मोठ्या झाल्यानंतर तुम्ही काय दाखवणार आहेत तुमच्या मुलांना की तुम्हीच एवढं निगेटिव्ह आहेत आणि तुम्ही तुमच्या मुलांना काय शिकवणार आहेत ना पॉझिटिव्हिटीबद्दल किंवा काय.
सो मी अगोदर पण खूपदा सांगून झाले, तुम तुम्हाला माझ्या व्लॉगमधून एखादी तरी पॉझिटिव्ह गोष्ट भेटत असेल, एखादी तरी, तर तुम्ही माझे व्लॉग्स बघा. आणि मी त्या दिवशी कम्युनिटी पोस्ट पण टाकली ना, त्याच्यावरती इतक्या पॉझिटिव्ह कमेंट्स आल्या, म्हणजे मी इथे स्क्रीनशॉट ॲड करते किंवा मग सगळा सगळ्या कमेंट्स मी दाखवते की किती सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट्स आल्यात. आणि मी खरंच ह्याच्यासाठी खूप ग्रेटफुल आहे की मला दोन हजार पंचवीसमध्ये माझ्या माझ्याविषयी काहीही निगेटिव्ह झालं असेल तरीसुद्धा मी ह्याच्यासाठी ग्रेटफुल आहे की एवढे सगळे चांगले लोक माझ्यासोबत आहेत. कारण जेव्हा तुम्ही ग्रो होता तर तेव्हा हे असे मागे खेचणारे लोक असणारच आहेत. आता माझे जर अडीच लाख तर पन्नास लोक मला बोलूच शकतात घाण. आणि मी ह्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत नाही आहे की मी हा व्हिडिओ बनवला आणि ते लगेच सुधारतील, कारण शेवटी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, तुम्ही कितीही नळीत घातलं तर ते काही सुधारणार नाही आहे. त्यामुळे मी त्यांना ब्लॉकच करणार आहे. पण माझ्या मनामध्ये जे काय होतं ना, तर ते मी एकदा बोलली की मला असं झालं की यार चल आपण रिलॅक्स होऊ, कशाला फालतूमध्ये डोक्याला हातान घ्यायचं. आणि भक्ती गावठी आहे ना, भक्ती गावठीच बरी आहे. भक्ती जेव्हा ही अशी असते ना तर तीच भक्ती बरी आहे. ते खोटा मुखवटा घेऊन मी अशीच आहे, मी तशीच आहे, नाही मला हे असंच लागतं, मला ते तसंच लागतं, जमणार नाही आहे. हे आयुष्य आहे आणि मला हे आयुष्य छान प्रकारे जगायचं आहे. आव आणून मी किती दिवस आव आणू ना तुमच्यासमोर की नाही मी तर अशी आहे म्हणून नाही आणू शकत मी. आणि मेन म्हणजे ना, जे निगेटिव्ह लोक आहेत त्यांच्यासाठी तर मी स्वतःला बदलूच नाही शकत. भक्ती अशी आहे, भक्ती अशीच राहणार आहे. तुमच्यासाठी मी स्वतःला का बदलू? भक्तीला आज वाटलं की नाही शॉर्ट्स घालायची, भक्ती शॉर्ट्स घालेल. उद्या वाटलं की नाही छान ओढणी दुपट्टा वगैरे काय सॉरी <laughs> पजामा वगैरे छान घालायचं तर मी तसं घालेल, असं आहे. त्यामुळे भक्ती जशी आहे तशीच राहणार आहे. यूट्यूबमुळे तिच्यामध्ये अजिबात काही बदल होणार नाही आहे. हां, कॉन्फिडन्समध्ये नक्कीच बदल होऊ शकतो, जो काही लोकांना ॲटिट्यूड वाटतो की भक्तीमध्ये खूप जास्त ॲटिट्यूड आला आहे, पण तो ॲक्च्युअलमध्ये कॉन्फिडन्स असतो. आणि हो, मला अजून एका यूट्यूब यूट्यूबरबद्दल सांगायचं आहे, ती म्हणजे हाऊस क्वीन. मी खूप आधीपासून तिला खरं तर फॉलो केलेलं आहे आणि मी या अगोदरच्या व्लॉग्समध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे की मला ती खरंच आवडते म्हणून. तर मी तिच्या लाईफमध्ये सुद्धा बघते की किती सगळे चेंजेस तिच्यामध्ये झालेले आहेत. यूट्यूबमुळे म्हणा किंवा मग अजून काही गोष्टीमुळे म्हणा, तिचा कॉन्फिडन्स किती हाय झाला आहे. त्याच्यानंतर आता तर ती एक चांगली यूट्यूबर आहेच, सोबतच तिने एक बिझनेससुद्धा स्टार्ट केला आहे. म्हणजे ती किती छान ग्रो झाली आहे जेव्हा तिला लोकं मागे खेचण्याचा प्रयत्न करत होते. सो मला हे खूप चांगल्या पद्धतीनं कळले की जेव्हा लोकं चा मागे खेचत असतात ना, तेव्हा आपण खूप जास्त ग्रो होत असतो आणि ती लोकं तिथेच राहतात, म्हणजे ती फक्त मागेच खेचत राहतात. अजूनसुद्धा धनश्रीताईबद्दल खूप सगळे वाईट कमेंट्स बोलले जातात किंवा खूप सगळे वाईट व्हिडिओसुद्धा बनवले जातात, पण तरीसुद्धा त्यामध्ये सुद्धा ती एवढी स्ट्रॉंगली उभी आहे ना, हे बघून मला तर खरंच खूप मोटिवेशन मिळतं. आणि मागेसुद्धा जो काही प्रकार घडला ना, त्याच्यामध्ये सुद्धा मला तिच्या काही जवळच्या लोकांनी सांगितलं होतं की तू ह्याच्याबद्दल अजिबात काही बोलू नको किंवा काही करू नको, नाहीतर ह्याच्यामध्ये आपण ह्या दलदलीमध्ये आपण जास्त अडकत जातो, असं होतं. सो मी ते एक मोटिवेशन माझ्या डोळ्यासमोर ठेवते, ती म्हणा किंवा अजून काही लोकं आहेत असे मोजके की त्यांना मी डोळ्यासमोर ठेवते की ही एवढी मोठी झाली आहे तरीसुद्धा खेचणारी जी लोकं आहेत ती आहेतच. मग अजून त्याच्या तुलनेमध्ये तर मी खूप कमी आहे, म्हणजे अडीच लाख सबस्क्रायबर्स म्हणजे माझा तो काही एकदम हाय, अजून खूप इथं जे आहे मी ती इथं मला अजून जायचं आहे, तर तो हाय पॉईंट नाहीच आहे. मला अजून एक मिलियन सबस्क्रायबर्स करायचे आहेत. जी काही माझी चांगली फॅमिली आहे त्यांच्यासोबत राहून, आणि जी काही निगेटिव्ह लोकं आहेत त्यांना तर ह्यापुढे मी ब्लॉक करणार आहे, त्यामुळे तो काही विषयच नाही. आणि दोन हजार पंचवीस नंतर जसं मी म्हणलं की माझ्या सॉरी दोन हजार सव्वीसमध्ये माझ्या चॅनलवरती असे निगेटिव्ह लोकांच्या हे पण दिसणार नाही आहेत की व्हिडिओज वगैरे मी निगेटिव्ह लोकांबद्दल बोलली आहे, कारण मला तो एक माझ्यामध्ये मोठा बदल घडून आणायचा आहे. जसं मी लोकांना सांगते ना की तुम्ही निगेटिव्ह कमेंट करताय तर तुम्ही असे, सो माझ्यामध्ये सुद्धा मला हा मोठा दोन हजार सव्वीसमध्ये बदल करून करून आणायचा आहे की मी त्या लोकांकडे किती लक्ष दिलं पाहिजे. आणि मी अशाच मोठ्या मोठ्या यूट्यूबर्सला किंवा मग पल्लवीसारखे काही यूट्यूबर्स पण आहेत तर त्यांनासुद्धा डोळ्यासमोर ठेवून नेहमी मोटिवेट होत असते की चला आज आपण कामाला सुरुवात केली पाहिजे. आज आपण बसलोय ना, आज आपण त्या निगेटिव्ह कमेंट्सचा विचार करतो ना, तर नाही भक्ती तू हे नाही करायचं आहे, कारण तुला खूप पुढे जायचं आहे. तुला फक्त हे कमेंट्स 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 कमेंट्समध्ये खेळत बसले ना तर ना तुझे व्हिडिओज होणार आहेत ना काय होणार आहे. हे सगळं मला करायचं आहे पुढे चालून, किंवा मी हे सगळं आत्ता करतीये, नाहीतर मग तेव्हाच भक्ती पूर्ण डाऊन गेली असती जेव्हा माझ्याबद्दल सगळं निगेटिव्ह वातावरण झालं होतं तेव्हाच. पण तसं शक्यच नाही आहे, कारण मी मेहनत करून पुढे आलेली आहे. आणि जेव्हा झिरोपासून माणूस पुढे येतो ना तर तेव्हा तो नाही थांबत कुठे, तुम्ही कितीही काहीही कसंही केलं तरी, एवढं मी सांगू शकते. जेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी आयत्या मिळतात ना तेव्हा तुम्हाला त्याची किंमत नसते, पण जेव्हा तुम्ही फ्रॉम स्क्रॅच सगळ्या गोष्टी केल्यात ना तर तेव्हा तुम्हाला माहिती आहे तुम्ही त्या गोष्टीसाठी किती ख खर्च केला आहे, आपला वेळ किंवा पैसा म्हणा, काहीही गोष्टी म्हणा. त्यामुळे ती व्यक्ती कधीच खाली जाऊ शकत नाही पुन्हा, जर तुमचे कष्ट प्रामाणिक आहेत तर. मला एवढं ह्या सगळ्या गोष्टींमधून कळले. सो मला शेवटी एवढंच सांगायचं आहे की ही सगळी निगेटिव्हिटी पसरवणं बंद करा. म्हणजे तुमच्यामध्ये थोडी जरी पॉईंट पर्सेंट जरी शिल्लक असेल ना लाज तुमच्याकडे, तर प्लीज तुम्ही हे निगेटिव्ह कमेंट्स करणं बंद करा. कारण दोन तीन व्यक्ती आहेत अशा ज्यांच्याबद्दल मी बोलते आहे, ती म्हणजे मला नाव नाही आठवत पण मी इथे नावं नक्की मेन्शन करेल. एकतर काकू होत्या, अक्षरशः त्या होत त्यांचं होतं की तू फक्त हे सगळं व्हिडिओसाठी करते, सगळं रील्ससाठी हे सगळी लाईफ चाललेली आहे. काय रील्ससाठी चाललं आहे? म्हणजे मी जे आहे ते मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवते. निव्वळ रील्ससाठी मी घर घेतलं नाही आहे, राईट? रील्ससाठी मी गाडी घेतली नाही आहे किंवा रील्ससाठी मी माझी मुलगी जन्माला घातलेली नाही आहे. सगळं जे आहे ते मी दाखवते आहे. आणि त्याच्यानंतर तसं झालं की आता ही खूपच जास्त आगाऊ पण झाली आहे.
मी त्या काकूंना एवढा एकच रिप्लाय दिला होता जेव्हा ते बोलले रील्ससाठी करते. पहिल्या वेळी तर मी काहीच नाही बोलले. दुसऱ्या वेळी मी एवढं बोलले की मला असं वाटतं तुम्ही माझ्यापेक्षा मोठा आहेत, समजूतदार आहेत, त्यामुळे तुम्हाला तर काही सांगायची गरज नाही आहे. तरी पण मला सांगावंसं वाटतं की जर तुम्हाला कोणाला मोटिवेट करता येत नसेल तर डिमोटिवेट नक्कीच नका करू. आणि हे त्यांना परत असं वाटलं की आता ही खूपच आगाऊ झाली आहे, म्हणजे तुम्ही इथे येऊन आम्हाला काहीही बोलाल आणि मी तुम्हाला आम्ही तुम्हाला सभ्य भाषेत पण सांगायचं नाही का? आम्ही आमची लाईफ शेअर करतोय, याचा अर्थ तुम्ही आम्हाला काहीही बोलाल असा होत नाही किंवा पूर्णपणे आम्ही कोणाच्याही जीवावर नाही आहेत. आम्ही आमची मेहनत करतोय, आम्ही आमचं दिवसभराचं काय शूट असेल, दिवसभराचं काय प्रमोशनलचं शूट असेल ते करतोय, रात्रभर एडिटिंग करतोय किंवा रात्रीच्या वेळी जेव्हा आमची पोरं वगैरे झोपतात तेव्हा आम्ही एडिटिंग करतोय आणि त्यानंतर मग ते कॉन्टेंट तुमच्यासमोर येतं. नाहीतर यूट्यूबला पण दया नाही येणार आहे की चला हिला मुलगी आहे, हिच्याच्यानं काही शूटच करणं होत नाही तर आपण हिला असेच पैसे देऊयात, असं नाही होणार आहे कुठे. सो शेवटी एवढंच म्हणेन, निगेटिव्ह लोकांनी आता तुमची ही कामं बंद करा. थोडासा वेळ, जे नवीन वर्ष येते त्याच्यामध्ये अजून काही दिवस आहेत, एक पंधरा दिवस, तीन आठवडे, त्यात थोडासा विचार करा की आपण कसं वागलं पाहिजे, आपण स्वतःच्या स्वतःला ग्रो होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. दुसऱ्यांचे पाय खेचून तुम्ही कधीच मोठे नाही होणार. आता तुम्हाला असंही वाटत असेल की भक्ती खूप शहाणपणा शिकवते, पण मी माझ्या एक्सपिरियन्समधून सांगते, आत्तापर्यंत मी कधीच कोणाचे पाय नाही खेचले, कधीच कोणाला वाईट कमेंट नाही करायला गेले किंवा कधीच काहीही असं केलेलं नाही आहे आणि त्यामुळं खरं तर मी इथे, त्यामुळे मी फक्त माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करत आली आहे. आणि तुम्ही नाही बदललात तरीसुद्धा मला शेवटी एवढं सांगावंसं वाटते की थोडं तरी स्वतः विचार करा, आपण कसे वागतोय, काय वागतोय. आणि दोन हजार सव्वीसमध्ये तरी शक्य झालं तरी चांग तर चांगलं वागा, कारण हीच दोन चार लोकं, त्यांना प्रकर्षानं मला नाव दिसते ते म्हणजे रिया पाटील, त्याच्यानंतर विशाखा लांजेवार, ह्या तर विचित्र विचित्र प्रकारच्या बायका आहेत असं झालंय मला. पण ठीक आहे, असो. आजची तुमची जी काही कमेंट असेल तर ती तुमची शेवटची कमेंट असेल. यापुढे मी तुम्हाला एंटरटेन पण करणार नाही आहे आणि माझा हा जो किमती वेळ आहे <laughs> तोही वाया घालवणार नाही आहे. सो प्लीज थोडासा विचार करा आणि स्वतःला बघा, सुधरवता आलं तर आलं. बाकी ह्याच्या पुढे नाही, ह्याच्या अगोदर माझ्यावर ह्याचा काही परिणाम झाला आहे किंवा माझ्यावर असं खूप काहीतरी झालं आहे असं नाही आहे, त्यामुळं आता ह्याच्या पुढेही होणार नाही आहे. सो एवढंच बोलायचं होतं त्या चार पाच दहा ज्या बायका आहेत त्यांच्यासाठी. आणि बाकी मी खरंच खूप जास्त ग्रेटफुल आहे की एवढे चांगले लोकं माझ्यासोबत म्हण आहेत, म्हणजे अडीच लाख लोकं फॉलो करतायत, सबस्क्राईब करतायत, म्हणजे खरंच छोटी गोष्ट नाही आहे. ज्यानं शून्यातून बघितले त्याला हे माहिती आहे की हा मोठा किती मोठा आकडा आहे. पण अजूनही आपल्याला सोबत ग्रो करायचं आहे, ग्लो करायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही असंच माझ्यासोबत राहा. आणि मला माहिती आहे अजून मला खूप सारे मोटिवेशनल कमेंटसुद्धा येणार आहेत. सो तुमचे थॉट्स माझ्यासोबत नक्की शेअर करा. एक एक कमेंट, एक एक लाईन, एक एक शब्द वाचून मला खरंच इतकं छान वाटतं आणि त्याच्यामुळे मग मी तुम्हाला तिथे रिप्लाय पण करत असते की खरंच thank you म्हणून, आणि खरंच खूप आभारी आहे तुमची. असंच कनेक्ट राहा. भेटू एका पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. असा आजचा शेवटचा ब्लॉग असणार आहे आपल्या चॅनलवरती. सो नाही आवडला तरीसुद्धा प्लीज आजच्या दिवस मला सहन करा आणि पुढे आपण छान छान ब्लॉग्स घेऊन घेऊन येत राहूयात. तोपर्यंत चला, काळजी घ्या. बाय.